नमस्कार प्रेक्षकांनो, या navri mile hitlarla या मालिकेमध्ये आता नवनवीन ट्विस्ट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हा एज आता लेडीज डब्यात जाऊन प्रपोज तर करतोच, प्या पण त्यानंतर खूप मोठं असं सरप्राईज या लीलासाठी त्याने ठेवलेलं असतं. ते पाहून ही लीला खूप खुश होताना दिसेल. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलला तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांना सध्या तुम्हाला पाहायला मिळेल की एजे लेडीज ट्रेनमध्ये चढतो. तो का चढला हे सगळ्यांना सांगतो. बायका आधी ओरडतात, नंतर बायकोसाठी चढलाय, त्याची इच्छा होती, जे काही सगळं सविस्तर सांगितल्यानंतर ते कौतुक करतात. असं कोणी करतं का आजच्या जगामध्ये? आणि यानंतर एका साईडला ही लीला थांबते आणि एजे पण तिच्या बाजूला या ठिकाणी थांबलेला असतो. तेव्हा ही लीला बोलते, मला वाटलं ना तुम्ही फसवलं, आज काही येणारच नाही, म्हणून मी ना आता पुढच्या स्टॉपला उतरणार होते, असं ती एजेला या ठिकाणी म्हणताना दिसतोय. एजे म्हणतो, बरं झालं तू उतरली नाहीस, नाहीतर पुढचा सगळा प्लॅन ना माझा फ्लॉप झाला असता. यानंतर हे सगळं ऐकून लीला मात्र खूप खुश होताना दिसते. लीला म्हणते, एजे कसलं भारी सरप्राईज दिले तुम्ही मला, मला वाटलं तुम्ही हिटलर अंकलचा असा रोमियो कसा काय झाला. एजे म्हणतो, लीला आता तर फक्त सुरुवात आहे, यापुढे बघ तुला एवढे छान असे सरप्राईज दिले ना, एवढं फिल्मी असेल तर या फिल्ममध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टी बघितल्या नसेल, असं एजे तिला बोलताना दिसतोय. हे सगळं ऐकून लीला खूप खुश होते. एजे म्हणतो, लीला एवढ्यावर खुश होऊ नको, अजून खूप सरप्राईज आहे. तेव्हा लीला विचारते, काय सरप्राईज आहे, सांगा ना प्लीज सांगा ना. अरे जर तुला हे सरप्राईज सांगितलं तर मग ते सरप्राईज राहणार आहे का, असं या ठिकाणी एजे तिला बोलतो. आणि तुला हे सरप्राईज सगळे आवडतील नक्की, एवढं मात्र एजे या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसतोय. लीला म्हणते, एजे माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. पुढच्या स्टेशनला थांबते. एजे लीला एकमेकाकडे या ठिकाणी बघत असतात. यानंतर पुढचं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की स्टॉप येताना दिसतोय आणि ह्यांना उतरायचं असतं, पण हे एकमेकांकडे बघत राहतात आणि तिथे चढणारे प्रवासीसुद्धा असतात, त्याच्यामुळे ते गडबडीत चढतात. मुंबईच्या लोकलमध्ये माहिती आहे किती प्रचंड गर्दी असते. त्यानंतर मग लीलाला या धक्का लागताना दिसतोय आणि या ठिकाणी मग ही लीला एच्या अंगावर पडते. एकमेकांच्या मिठीत आता या दोघेही इथे आपल्याला असतात. ट्रेनमधल्या सगळेजण त्यांच्याकडे फक्त बघत राहतात. इकडे या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की हा विश्वरूपला कळत नाही हे नक्की कुठे गेलेत, काय गेलेत, काय करायचं. त्या माणसाला पाठवलेलं असतं, पण लेडीज डब्यात तो माणूस पोचलेला नसतो, त्याच्यामुळे तोही आजीकडे या ठिकाणी आपल्याला विश्वरूप येताना इथे आपल्याला दिसत आहे.
यानंतर किशोरचा प्लॅन असतो, पण नंतर विश्वरूप इथे येतो. आजी विचारते काय झालं, सगळं काही प्लॅननुसार तुमचं झालं का, असं विश्वरूपला या ठिकाणी बोलते. सगळी तयारी पण झाली असेल ना, काही गडबड वगैरे होणार नाही ना? विश्वरूप म्हणतो आजी टेन्शन नको घेऊ तू, सगळी तयारी इथे झालेली आहे, काहीच गडबड होणार नाही. आता विश्वरूप पुढे म्हणतो आजी पण एक प्रॉब्लेम आहे. आजी म्हणतात आत्ताच म्हणाला ना काही प्रॉब्लेम होणार नाही, मग आता परत प्रॉब्लेम आहे असं काय म्हणतो? एजे सरांनी लीला वहिनींना सरप्राईज द्यायचं ठरवलं आहे, मग आपण त्यांची बॅग कशी भरणार? आपण लीला वहिनीची बॅग भरली तर त्यांना सगळं कळेल ना? आजी म्हणतात विश्वरूप हे सगळं माझ्यावरती सोडतो, काळजी करू नको, तू बाकीची तयारी जी काय एजीने सांगितली ना ती सगळी कर, मी आहे ना, मी बघते सगळं. आजी बरं झालं तुम्ही माझा एवढा मोठा प्रॉब्लेम सोडला, मला खूप टेन्शन आलं होतं. लीला वहिनींची बॅग भरायची तर कशी, आता लीला वहिनी येतील आणि दोघे बॅग करून मस्त या ठिकाणी फिरायला तुम्हाला जाताना दिसणार आहे, असं बोलताना या ठिकाणी विश्वरूप आजीला बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसेल. आजी म्हणतात विश्वरूप कोणाला काही सांगायचं नाही आहे, कोणाला काही कळता कामा नये, असं ते या ठिकाणी बोलते. लीलासाठी हे सर्व सरप्राईज आहे आणि ते सरप्राईजच राहू दे असं विश्वरूप म्हणतो. हो सरप्राईज ठेवायचं आजी, कोणाला तू पण काही सांगू नको इकडे. यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की ही आजी या विश्वरूप भडकतो, तू काय ओरडतोय नुसता सारखं सारखं ओरडून काय सांगतोय, सरप्राईज आहे सरप्राईज ठेव सरप्राईज ठेव, परत जर असं बोललं ना तर मी तुला चांगली शिक्षा करेल असं विश्वरूपला ती बोलते. विश्वरूप म्हणतो हो, आणि या ठिकाणी बाहेर जाताना दिसतोय एजे लीला. आता तुम्हाला पाहायला मिळेल की हे सगळं ट्रेनचा सीन झाल्यानंतर घरी आलेलं असतं. लीला नाईट रुटीन करत असते आणि ती विचार करते की आता आजचा दिवस किती भारी होता ना, हे जे कसले कमाल आहेत, किती प्रेम करतात माझ्यावर, आज शक्य ते माझ्यासाठी लेडीज डब्यात चढले आणि तेही माझा हट्ट माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी हळूहळू का होईना या ठिकाणी आजीचा जुना अभिराम आता परत येतोय. आजींना एजेंना जुन्या रूपात माझी ओळख करून दिली म्हणून खूप thank you असं या ठिकाणी लीला विचार करताना दिसते. लीलाला आठवतं की आजींना सगळं सांगायचे राहिले. खाली लीला धावत जाते. इकडे विश्वरूप आणि आजी हॉलमध्ये एकमेकांशी गप्पा मारत असताना या ठिकाणी दिसतात. सगळी तयारी यांची झालेली असते. आजी बॅग तर तुम्हीच भरताय आणि तिकीट बुक झालेत. आजी म्हणतात जरा हळू बोल रे विश्वरूप, काही हळू बोलत नाही. आणि तेवढ्यात तिथे तुम्हाला पाहायला मिळेल की लीला आपल्याला येताना दिसते आणि विचारते तिकीट्स. आजी म्हणतात झालं ना. लीला त्या दोघांकडे येते. लीला म्हणते काय झाले विश्वरूप दादा, तू काय बोलत होतास? आणि तिने तिकिटाबद्दल या ठिकाणी ऐकलं असतं. ते बोलते तिकिटाबद्दल कोणते बोलत होता तू?
विश्वरूप आत्ता कळत नाही तिला काय बोलावं, तिचं तदपप या ठिकाणी होताना दिसते. लीला आजींना विचारते, काय चाललं होतं तुमचं आजी, मला सांगणार नाही का? तुमच्या दोघांचं काहीतरी चाललं होतं, खरं सांगा, तुम्ही दोघे काहीतरी चाललंय ते सांगा. आजी म्हणतात, अगं काही नाही गं, रेस्टॉरंटमधले काही लोक टूरवर जात आहेत ना, त्यांच्या तिकिटाबद्दल बोलत होतो. विश्वरूप झाले ना सगळे तिकीटं? विश्वरूप म्हणतो, हो सगळे तिकीटं झालेत, आता त्या तिकिटाबद्दलच बोलत होतो असं लीला ती या ठिकाणी आपल्याला सांगताना गपचूप दिसते. इकडे प्रेक्षकांना लीलाला ना या दोघांवर काहीतरी डाऊट आलेला असतो, यांचं काहीतरी चाललेलं आहे, तुम्ही मला गंडवताय असं ते विचारते सुद्धा. तेव्हा नाही नाही असं काही नाही, तू असं का विचारते असं ते बोलताना आजी वगैरे विश्वरूपसुद्धा या ठिकाणी आपल्याला बोलताना दिसते. तुम्ही खरंच गंडवत नाही ना मला? विश्वरूप मला म्हणते ती, विश्वरूप दादा काय सांग ना खरंच, हेच का प्रेम आहे तुझं माझ्यावरचं? तू विसरलास की मी तुला राखी बांधली होती, मी तुझी बहीण आहे ना, आता तू ना नातं निभवणार नाहीस का? असं त्याला इमोशनली ब्लॅकमेल या ठिकाणी करताना ही लीला दिसते. तेव्हा विश्वरूप म्हणतो, लीला वहिनी तुम्ही असं काही बोलूच नका आणि मला उगाच विनाकारण धर्मसंकटात का टाकताय तुम्ही, असं बोलताना तो या ठिकाणी दिसते. आजी ऐकलं ना तुम्ही, धर्मसंकटात बोललाय हा, म्हणजे काहीतरी नक्की गडबड आहे, प्लीज सांगा ना, मला कळत नाही, प्लीज लवकर सांगा असं तो बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसतो. आजी म्हणतात तसं काही नाही गं. लीला म्हणते झालं ना भाऊ, राहिलेलं नाही प्रेम तुझं, आता मला माहिती आहे तो खोटं बोलतोय असं बोलबचन टाकताना विश्वरूपला इमोशनल ब्लॅकमेल करण्याचाही खूप प्रयत्न करताना दिसते. विश्वरूप सगळं खरं या ठिकाणी इमोशनल ब्लॅकमेल होऊन सांगणार असतो. तेवढ्यात या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की आजी विश्वरूप तुम्हाला सामानाची यादी दिली आहे ना, जा ना तू सामान घेऊन ये, आता इथं टाइमपास करत बसलाय. लीला म्हणते आजी तो नंतर सामान आणेल, सांगा दादा आधी काय तुम्हाला काय चाललं होतं तुमचं बोलणं, अर्ध्या तासात मला ते सामान हवं आहे, तू जातोयस की नाही? इथे दुसरीकडे आजी वारंवार या विश्वरूपला सांगताना दिसते. लीला म्हणते आजी विश्वदादाला तुम्ही मुद्दाम पाठवतायत मला कळते, मला काय सांगू नये म्हणून, ते सगळं जाऊ दे, चला मला तुझ्याशी बोलायचं आहे. आजी लीला आतमध्ये या ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहेत. आणि आजचं जे आहे जो काही ट्रेनचा सगळ्या गोष्टी प्रकार झाला आहे ते सगळं या ठिकाणी आपल्याला लीला आजीला सांगताना दिसते. आजी पण खूप खुश होते या सगळ्या गोष्टी ऐकून आणि या दोघांचं नक्की काहीतरी मोठं प्लॅनिंग चालू होतं याचा लीलाला डाऊट आलेला या ठिकाणी इकडे आपल्याला शेवटी दिसत तर प्रेक्षकांनो, त्यांचं सरप्राईज म्हणजे या लीलाने इथे बाहेर यावं म्हणजेच इथे एजेने फुल प्लॅन केला असतो. गपचूप तिचे बॅग भरायचे आणि त्याने इथे काश्मीरचा मस्त बर्फाळ प्रदेश जिथं असतं, स्नो वगैरे पडतो, त्या ठिकाणचा याने प्लॅन केला असतो आणि त्यासाठीच सगळं सरप्राईज असतं आणि ते लीलाला द्यायचं असतं. त्यानुसार ते जातातसुद्धा. ते सगळ्या गोष्टी तुम्हाला येणाऱ्या भागामध्ये दिसेलच. असेच रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.